Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारी संदर्भात नागरिकांशी चर्चा करण्यासाठी आमदार निलेश लंके हे गुरुवारी शेवगाव तालुक्याच्या दौऱ्यावर होते. यावेळी नागरिकांशी संवाद साधताना सतत जनतेत राहून त्यांच्या सुखदुःखात सामील होणारा, त्यांना आवश्यक ती मदत करणारा कार्यकर्ता हीच आपली खरी ओळख आहे. केवळ निवडणूक आली म्हणून आपण तालुक्यात आलो नसून गेल्या पाच वर्षात सत्तेत राहूनही भ्रमनिराश झालेले लोक आपल्याला भेटत आणि बोलत आहेत. त्या माध्यमातून सरकार आणि लोकप्रतिनिधींच्या विरोधातील चीड व्यक्त करत आहेत. त्यामुळे आगामी निवडणुकीची चिंता न करता आपण सतत जनतेशी बांधील राहू, असे आमदार निलेश लंके यांनी यावेळी सांगितले. आमदार निलेश लंके यांनी शेवगाव शहरासह तालुक्यातील अमरापूर, आखेगाव, थाटे वाडगाव, ढोरजळगाव, भातकुडगाव, भायगाव, जोहरापूर आदी गावांना भेटी दिल्या, नागरिकांशी संवाद साधला. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट प्रताप ढाकणे, बाजार समितीचे संचालक राजेंद्र दौंड, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे एकनाथ कुसळकर, काँग्रेसचे धनंजय डहाळे, राष्ट्रवादी अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल वरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष दत्ता फुंदे, निलेश बोरुडे, सचिन लांडे, उमेश लांडे, रिजवान शेख, समीर शेख, आप्पा मगर, सुनील आहुजा, दिलीप सुपारे, आयुब पठाण, सोमनाथ मोहिते आदी उपस्थित होते. शेवगाव शहरातील आखेगाव रस्त्यावरील स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, संत गाडगेबाबा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे आमदार लंके यांनी पूजन करून अभिवादन केले. क्रांती चौकातील पावन गणपतीचे दर्शन घेऊन बाजारपेठेतील व्यापाऱ्यांच्या गाठीभेटी घेतल्या. छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करून लोकसहभागातून सुरू असलेल्या शिवस्मारकास भेट देऊन कामकाजाची माहिती घेतली. यावेळी ठिकठिकाणी आमदार लंके यांचा ग्रामस्थांनी सत्कार करून स्वागत केले.
मी आज काही अ, सांत्वनपर भेटी असू, काही आमच्या अ, सप्ताहाच्या कार्यक्रमाच्या भेटी असू, त्या निमित्ताने या ठिकाणचं अ, गणरायाच्या अम, अ, मंदिरात येऊन सिद्धिविनायकाला प्रार्थना केली की आमच्या सर्व मायबाप जनतेला, शेतकरी बांधवाला सुखी समाधानी ठेव. त्या ठिकाणी गाडगे गाडगेबाबांच्या अ, पुतळ्याला हार घातला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राष्ट्रपुरुषांच्या त्या ठिकाणी हार घालून आज या ठिकाणी प्रत्येकाच्या गाठीभेटी चालू आहे. कुठलीही गोष्ट करीत असताना राजकीय हेतू डोक्यात ठेवून करायची नसतो. आज काही सांत्वनपर भेटी होत्या, काही कार्यक्रमांना भेटी होत्या, याचा आणि राजकारणाचा कुठला काही संबंध येत नाही तसा. निवडणूक हे दिवसाला बदलत असतं, क्षणाला निवडणुकीचे चित्र बदलत असतं, त्यामुळे वेळ काळ ठरण काय व्हायचं, आगे क्या क्या होता है आप सब लोग देखेंगे.
लोक लोकसभा निवडणूक लढवणार का?
आणि अ, बघू आता काय या जनतेच्या मनात काय आहे. मी आज वास्तविक पाहता प्रत्येक ग्राउंड लेवलच्या कार्यकर्त्यांना भेटण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही पाहिलं असेल या ठिकाणी कुठला राजकीय अ, नेता तुम्हाला दिसणार नाही, पण आमचे सर्वसामान्य तळातले कार्यकर्ते या ठिकाणी पाहायला मिळतात, आमचे शेतकरी लोक पाहायला मिळतात, आमचे काही अ, कॉलेजला जाणारे मुलं पाहायला मिळतात.
हो हो.
म्हणजे या सगळ्या थरातील लोकांचा अं, कौल काय, ही जनभावना काय, ही समजून घेऊन अ, निर्णय घेणार आहे पुढं.
तुम्ही दोन वर्षापूर्वीपासून अ, लोकसभेची तयारी करता. तुम्ही यापूर्वी पातळीच्या रस्त्यासाठी आंदोलन केले होते, त्याची तयारी म्हणून काय म्हणता तुम्ही?
नाही, मी कुठल्या निवडणुकीची अ, अशी निवडणूक आली म्हणून तयारी करीत नाही. जो खेळाडू असतो, जो खरा खेळाडू असतो ना, ते नेहमी अ, स्पर्धेची तयारी करीत असतो. तसा मी एक खेळाडू आहे, त्यामुळे माझी नेहमी पाच वर्ष लोकांना अ, खेटार दाखवायचे त्याच्यातला थोडा आहे मी. मी लोकांच्या हृदयावर राज्य करणारा माणूस आहे. त्यामुळे निवडणूक असू नसू आपल्या गोरगरीब जनतेत राहायचं.
विद्यमान खासदार म्हणतात की आम्ही मोठ्या प्रमाणात विकास केला आहे, डोळ्यासमोर विकास आहे, असा विकास तुम्हाला दिसतो का?
कसं असतं, मी एक, एक छोटा कार्यकर्ता आहे, त्यामुळं छोट्या माणसाने मोठ्या माणसाबद्दल न बोललेलं बरं.
Taji Khabare superfast news, Shevgaon.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.